नमस्कार, मी dr tushar kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ हा ज्यांना पित्ताचा, विशेषतः ज्यांना अम्लपित्ताचा त्रास आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आता जनरली अम्लपित्त असं म्हटलं की एक समज आहे की अम्लपित्त आहे ना, मग हा आजार कुठे बरा होतो, हा कसं तरी काहीतरी औषधं घेऊन, ट्रीटमेंट घेऊन, काहीतरी उपाय करत राहून हा फक्त कंट्रोलमध्ये ठेवता येऊ शकतो, हा बरा होतच नाही असा समज आहे आणि अर्थातच तो गैरसमज आहे. कारण आयुर्वेदाने अम्लपित्ताची सविस्तर ट्रीटमेंट वर्णन केलेली आहे आणि अनुभव असा आहे की अम्लपित्ताचा त्राससुद्धा पूर्णपणे बरा होऊ शकतो. आता इथे अम्लपित्ताला एवढं महत्त्व देण्याचं कारण असं, एकतर अम्लपित्त ज्यांना आहे त्यांना माहिती आहे त्याचा त्रास किती असतो, काय असतं, काय काय लक्षणं असतात, हे आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलेलं सुद्धा आहे. आत्ता या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की ह्या अम्लपित्ताच्या रुग्णांनी काय खाल्लं पाहिजे आणि काय टाळलं पाहिजे. आता हे इतकं महत्त्वाचं काय आहे, कारण मुळातच हा अम्लपित्ताचा जो आजार आहे हा आपल्या पोटाशी संबंधित आहे, आपल्या लाईफस्टाईलशी संबंधित आहे. आणि जर आपण आपल्या आहारामध्ये, आपल्या लाईफस्टाईलमध्ये म्हणजे जीवनशैलीमध्ये योग्य ते बदल नाही केले तर मात्र हा अम्लपित्ताचा त्रास बरा होत नाही किंवा बरा व्हायला फार कष्ट घेतो असं दिसून येतं. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तसंच जेव्हा अम्लपित्ताचा त्रास एखाद्याला असतो तर जनरली अनेक पुढच्या आजारांची पार्श्वभूमी ही तुमच्या शरीरामध्ये तयार झालेली असते असं म्हणता येईल. ते कसं, तर अम्लपित्ताचा त्रास जेव्हा तुम्हाला असतो तेव्हा तुम्हाला IBS सारखा एखादा आजार किंवा कोलायटिससारखा आजार किंवा पोटातल्या अल्सर वगैरे होणं असे काही आजार किंवा पाईल्स, फिशुला, फिशर असे काही आजार किंवा मायग्रेनचा एखादा आजार ज्याच्यामध्ये प्रचंड डोकं दुखतं किंवा हृदयाच्या संदर्भाने काही विकृती किंवा हृदयविकार, ब्लड प्रेशर वगैरे वाढणे या संदर्भातले जे आजार आहेत ते होण्याची शक्यता जास्त असते. बाकी हातापायांची आग होणं, डोळ्यांची आग होणं, केस गळणं वगैरे हे तर त्याचे साईड इफेक्ट्स आहेतच आहेत. तर असा हा जो अम्लपित्त नावाचा जो प्रकार आहे, हा जो आजार आहे, हा आजार बरा करण्यासाठी आयुर्वेदामध्ये काय पदार्थ खावेत आणि काय पदार्थ टाळावेत किंवा काय गोष्टी टाळल्या पाहिजेत, काय गोष्टी केल्या पाहिजेत या संदर्भाने काही मार्गदर्शन आलेलं आहे. आता आपण इथे ह्या पदार्थांची एक लिस्ट बघणार आहोत किंवा एक लिस्ट आपण तिथे सांगणार आहोत. फक्त इथे त्या प्रत्येक पदार्थाचा हा पदार्थ अम्लपित्तामध्ये का टाळायचा आहे किंवा हा पदार्थ का खायचा आहे याचं एक्सप्लेनेशन असणार नाही आहे. त्यामुळे, आणि याचं कारणही आहे, कारण याचं जे एक्सप्लेनेशन आहे, याचे जे स्पष्टीकरण आहे हे आपण या आधीच्या काही व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे आणि पुढेही बघणार आहोत. आजचा व्हिडिओ मात्र पर्टिक्युलरली आपण जे आयुर्वेदाच्या ज्या ग्रंथांमध्ये जे दिलेलं आहे की अम्लपित्ताच्या रुग्णांनी हे खा आणि हे खाऊ नका, हे आपल्याला फक्त बघायचं. मित्रांनो, मला तुमच्या आरोग्यविषयक अनेक प्रश्न मिळालेले आहेत आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं समाधान करण्याचा, त्याला उत्तर देण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. परंतु प्रश्न जास्त आहेत त्यामुळे ते एकाच व्हिडिओमध्ये सगळे प्रश्न घेता येतील असं मला वाटत नाही. त्यामुळेच येत्या काळामध्ये काही व्हिडिओ येतील जे तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी, त्याचं समाधान करण्यासाठी असणार आहेत. फक्त तो व्हिडिओ आला रे आला की तुम्हाला कळावं यासाठी जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन दिसतंय ते जरूर प्रेस करा आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज तुम्हाला येईल. मित्रांनो, आयुर्वेद असं सांगतोय की जर तुम्हाला आम्लपित्ताचा त्रास असेल तर तुम्ही कुळीथ खाणं टाळलं पाहिजे. कुळीथ म्हणजे काय तर हुलगे. आता हे जे हुलगे आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते उत्कृष्ट प्रकारचे वातशामक आहेत, वात चांगल्या प्रकारे ते कमी करतात. तसंच ते उत्कृष्ट प्रकारचे कफशामक आहेत, म्हणजे शरीरातला जो कफ दोष आहे ते सुद्धा ते उत्तम प्रकारे कमी करत असतात. परंतु जर तुम्ही आम्लपित्ताचे रुग्ण असाल किंवा तुम्हाला आम्लपित्ताचा काही त्रास असेल तर तुमच्यासाठी मात्र कुळीथ हे चांगले नाही आहेत. तुम्ही तुमच्या आहारातून कुळीथ वजा करू शकता किंवा तुम्ही कुळीथ खाऊ नयेत. आणि यालाच जोडून अजून दोन पदार्थ आहेत, ते म्हणजे तीळ आणि उडीद. आता तीळ हे सुद्धा उत्कृष्ट वातशामक आहेत, परंतु तीळ हे रक्तपित्त प्रकोपक आहेत आणि म्हणूनच आम्लपित्ताच्या रुग्णांनी तीळ खाणंसुद्धा टाळलं पाहिजे. जास्त प्रमाणात जर तीळ खाण्यात येत असतील तर तिथे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की हे तीळ तुमच्या आम्लपित्ताचं कारणसुद्धा ठरू शकतात. तसंच उडीद, जनरली आपण उडदाची आमटी करतो किंवा उडीद वडे खाण्यामध्ये येतात, उडीदसुद्धा उत्कृष्ट वातशामक आहेत, परंतु आम्लपित्ताच्या रुग्णांसाठी हे तीनही पदार्थ वर्ज्य करायला सांगितलेले आहेत, हे पदार्थ खाऊ नये असं आयुर्वेदाने सांगितलेले आहे. पुढे जाऊन आयुर्वेदात असं सांगितलं आहे की जर तुम्हाला आम्लपित्ताचा त्रास आहे तर तुम्ही विशेषतः विरुद्ध आहार टाळला पाहिजे. आता विरुद्ध आहाराचा त्रास तर सगळ्यांनाच होत असतो, परंतु आम्लपित्ताच्या रुग्णांमध्ये मात्र विरुद्ध आहाराचा त्रास हा प्रकर्षाने जास्त जाणवतो किंवा त्यांना लगेचच याचा त्रास होण्याची शक्यता आहे, त्यांना याचा त्रास जास्त होण्याची शक्यता आहे. आता विरुद्ध आहार म्हणजे काय याविषयी काही व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत, आपण मागे ते बघितलेले, परंतु तरीही जाता जाता काही लिस्ट सांगतो की जर तुम्ही दूध आणि मीठ एकत्र खात असाल, मग ते चहा चपातीच्या रूपाने येत असेल किंवा जर तुमच्याकडून दूध आणि फळं एकत्रित होत असतील, मग शिकरण असेल किंवा मिल्कशेक असतील, तर अशा प्रकारे हे सुद्धा विरुद्ध आहार होतं. किंवा दुधाबरोबर तुम्ही मांसाहार करत असाल, विशेषतः मासे आणि दूध हे आयुर्वेदाने विरुद्ध सांगितलेले आहे, त्यामुळे हे सुद्धा टाळायचं आहे, कारण याचा परिणाम आम्लपित्ताच्या रुग्णांना जास्त तीव्र भोगावा लागणार आहे आणि म्हणूनच विरुद्ध आहार टाळायचा आहे. तसेच पुढे जाऊन सांगितलेलं आहे की आंबवलेले पदार्थसुद्धा आम्लपित्ताच्या रुग्णांनी टाळायचे आहेत. आंबवलेले पदार्थ म्हणजे काय की जे पदार्थ तयार करत असताना एखादं धान्य किंवा पीठ हे आंबवावं लागतं, मग इथे याच्यामध्ये इडली असेल किंवा ढोकळा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे डोसे असतात ते असतील, तर हे पदार्थसुद्धा तुम्ही टाळले पाहिजेत असं आयुर्वेदाने सांगितलं. ह्या लिस्टमध्ये पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे तेल. आता तेल हा खरं तर आपल्या जीवनातला किंवा आपल्या आहारातला एक अवश्यंभावी घटक आहे.
परंतु जर तुम्हाला अम्लपित्ताचा काही त्रास असेल तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये जर अतिरिक्त प्रमाणात तेलाचा वापर करत असाल, विशेषतः जे तेल पुन्हा पुन्हा उकळलं जातं, म्हणजे थोडक्यात तळलेले पदार्थ जर तुमच्या आहारामध्ये जास्त येत असतील तर तिथे मात्र तुम्ही थोडंसं सावध होण्याची गरज आहे आणि तुमच्या आहारातलं तेल तुम्हाला कमी करता येईल का याचा विचार करण्याची गरज आहे. मग आता तेल कमी केल्यानंतर शरीराची स्निग्धतेची गरज, त्याचं काय करायचं? तर निश्चितपणे जर तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप वापरलं तर तुमची स्निग्धतेची गरजही पूर्ण होणार आहे आणि तेलाने जो अम्लपित्ताचा त्रास वाढणार आहे त्याच्याऐवजी तूप हे मात्र पित्ताचं परम औषध सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमच्या भाज्या करताना किंवा तुमचा आहार बनवताना तिथे तेलाच्या ऐवजी तूप वापरलं किंवा थोडं तेल वापरलं आणि थोडं तूप वापरलं असं जरी केलं तरीसुद्धा तुमचा जो अम्लपित्ताचा त्रास आहे याच्यामध्ये तुम्हाला पॉझिटिव्हली आमूलाग्र बदल झालेला दिसेल, हे मी अनुभवावरून सांगू इच्छितो. तसंच लसूण, आलं, टोमॅटो आणि हिरवी मिरची यांचासुद्धा जर तुमच्या आहारामध्ये जास्त प्रमाणात समावेश होत असेल तर तुम्ही काळजी घेण्याची गरज आहे, कारण हे पदार्थ अम्लपित्ताला अजिबात चालत नाहीत. आता जनरली अनेक लोकांना लसणाची चटणी फार आवडते किंवा त्यांच्या आहारामध्ये लसणाचा वापर, भाज्यांमध्ये लसणाचा वापर हा खूप जास्त प्रमाणात असतो. आता लसणाचे औषधी गुणधर्म आहेत का? भरपूर आहेत, त्याविषयी आपण बोललेलो आहे, परंतु अम्लपित्ताच्या रुग्णांना मात्र हा लसूण चांगला नाही. तसंच आलं, आता आल्याच्या बाबतीत तर असं सांगता येईल की अनेक लोकांना सर्रासपणे ऋतू कोणताही असो, अगदी उन्हाळ्यात सुद्धा आल्याचा चहा घेण्याची सवय असते. आता हा असा आल्याचा चहा हा जरी औषधी असला तरीसुद्धा तो शरीरामध्ये पित्त वाढवू शकतो आणि अम्लपित्तामध्ये सुद्धा तुम्हाला नेऊ शकतो. आणि ऑलरेडी जर तुम्हाला अम्लपित्ताचा काही त्रास असेल तर तुमच्यासाठी लसूण, आलं हे आहारातून थोडं कमी असलेलं चांगलं आहे. तसंच टोमॅटो हे फळसुद्धा अतिशय जास्त मोठ्या प्रमाणात शरीरामध्ये पित्त वाढवतं, रक्तदुष्टी करतं. विशेष प्रत्येक भाजीमध्ये जर तुम्ही टोमॅटो टाकत असाल, प्रत्येक डाळीमध्ये, वरणामध्ये जर टोमॅटो टाकत असाल तर त्याचं प्रमाण थोडं आहे तोपर्यंत हरकत नाही, परंतु त्याचं प्रमाण जर वाढत असेल किंवा टोमॅटोची चटणी किंवा टोमॅटो सॉस वगैरे हे पदार्थ तुमच्या आहारात वारंवार येत असतील तर निश्चितपणे अम्लपित्ताचा त्रास बरा होण्यामध्ये हे पदार्थ अडथळा ठरतायत, अडथळा निर्माण करतायत. तसंच हिरवी मिरचीच्या बाबतीतही असं म्हणता येईल की भाजीपुरती किंवा चवीपुरती हिरवी मिरची खायला हरकत नाही, परंतु अनेक लोकांना हिरवी मिरची तशीच खायची किंवा हिरवी मिरची तळून खायची अशा प्रकारची सवय असते. आता इथे जर तुमचा अग्नी चांगला असेल तर काही विशिष्ट वेळेपर्यंत हे सगळं माफ असतं, हे सगळं क्षम्य असतं, परंतु जेव्हा एखादा असा त्रास व्हायला लागतो तेव्हा मात्र या गोष्टींवरती कंट्रोल करणं हे अत्यंत आवश्यक आहे, हे नक्की. आता पुढे एक नाश्त्याचा पदार्थ सांगतोय, ह्या लिस्टमध्ये तो सांगितलेला आहे म्हणून इथे तो आवर्जून नमूद करतोय, तो म्हणजे पोहे खाणं.
आता पोहे हा सर्रासपणे नाश्त्याचा एक उत्तम पर्याय समजला जातो की नाश्त्याला काय करायचं तर जनरली पोहेच असतात सगळीकडे. परंतु जर तुम्ही अम्लपित्ताचे रोगी असाल किंवा तुम्हाला अम्लपित्ताचा त्रास असेल तर निश्चितपणे सांगतो की पोहे तुम्हाला बिलकुल चालणार नाहीत. आत्तापर्यंत अनेक रुग्णांमध्ये अम्लपित्ताच्या कारणांमध्ये रोज पोहे खाणं हे कारण अनेक वेळा बघितलेलं आहे आणि त्या रुग्णांचे फक्त पोहे बंद केले, त्यांचा नाश्ता जरी बंद केला तरी अम्लपित्ताच्या पेशंट्समध्ये निदान 50% फरक तर निश्चितपणे दिसतो, असा अनेक वेळा अनुभव घेतलेला आहे. आता इथे पोहे का नको आहेत, तर पोहे हे पचायला जड आहेत. आता मग फक्त पोहेच आहेत का, तर आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की जे जे म्हणून काही गुरु पदार्थ आहेत, म्हणजे पचायला जड असलेले पदार्थ आहेत, ते तुमच्या अग्नीवरती ताण देणार आहेत आणि मग शरीरामध्ये अम्लता, पित्त वाढवणार आहेत आणि अम्लपित्ताचा त्रास वाढणार आहे. मग त्यामुळेच जे पचायला जड पदार्थ आहेत, मग ते पुरणपोळी असेल, पनीर असेल, अतिरिक्त प्रमाणात मांसाहार असेल, शिरा वगैरे रोज खाण्याची सवय असेल आणि तुमची जर काही कष्टाची कामं नसतील, हार्डवर्क नसेल, तर तुम्ही हे जे गुरु पदार्थ आहेत हे एकतर कमी खाल्ले पाहिजेत किंवा टाळले पाहिजेत. त्याचबरोबर आयुर्वेदाने पुढे लिस्टमध्ये असं सांगितलेलं आहे की जर तुमच्या आहारामध्ये दही जास्त प्रमाणात असेल तरीसुद्धा तुम्हाला अम्लपित्ताचा त्रास होण्याची किंवा तुमचा अम्लपित्ताचा त्रास वाढण्याची शक्यता आहे. आता इथे आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे की दही रात्री खाऊ नये, दही रोज खाऊ नये. दह्याबद्दलचे जे काही नियम आहेत त्या संदर्भातला एक व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, तो सुद्धा नक्की बघा. परंतु इथे दह्याचा सुद्धा ह्या लिस्टमध्ये समावेश आहे, हे महत्त्वाचं. तसंच पुढं तिथे सांगितलेलं आहे की मद्य, जर तुम्ही मद्यपान करत असाल म्हणजे दारू पित असाल तर निश्चितपणे तुम्ही कितीही त्या आम्लपित्तावरती कष्ट घेतले, कितीही ट्रीटमेंट केली तरीसुद्धा तुमचं आम्लपित्त बरं होण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे आम्लपित्ताच्या रुग्णांनी, सगळ्यांनीच खरं तर, परंतु निदान आम्लपित्ताच्या रुग्णांनी तरी हे जे मद्यपान आहे हे टाळलंच पाहिजे, तर तुम्ही घेत असलेल्या ट्रीटमेंटचा तुम्हाला उपयोग होणार आहे. आंबट पदार्थ, विदाही पदार्थ आणि शिळं अन्न हे सुद्धा आम्लपित्ताच्या रुग्णांना चालणार नाही आहे. आता आंबट पदार्थांच्या बाबतीत काही अपवाद निश्चितपणे आहेत, पण सरसकटपणे जर सांगायचं झालं तर आंबट पदार्थ हे आम्लपित्ताचा त्रास डायरेक्टली वाढवताना दिसतात. त्यामुळे आंबट पदार्थसुद्धा आपण आपल्या आहारातून कमी करावेत, वजा करावेत असं म्हटलं तरी चालेल. विदाही पदार्थांमध्ये काय येतं, तर विदाही पदार्थ म्हणजे खूप तेलकट चमचमीत असे पदार्थ, तर्री खाणं किंवा मग रस्सा पिणं, हे जे प्रकार दिसतात तर हे आम्लपित्ताच्या रुग्णांना अजिबात चालणार नाहीत. तसंच शिळं खाणं. आता शिळं खाणं म्हणजे काय, तर तुम्ही जे फ्रीजमध्ये ठेवताय आणि नंतर खायचं तर त्यालासुद्धा शिळं खाणं असंच म्हणता येईल. त्यामुळे हे शिळं खाणंसुद्धा आम्लपित्ताच्या रुग्णांनी टाळलं पाहिजे. आणि आता ह्या लिस्टमध्ये पुढे दोन सवयी आलेल्या आहेत, काश्यपाचार्यांनी त्या नमूद केलेल्या आहेत. काश्यपाचार्य असं सांगतात की जर तुम्हाला आम्लपित्ताचा त्रास असेल तर तुम्ही ह्या दोन सवयी आवर्जून टाळल्याच पाहिजेत. त्या सवयी कोणत्या, तर पहिली म्हणजे दुपारी किंवा दिवसा जेवण केल्यानंतर झोपणं तुम्ही टाळलं पाहिजे. तसंच पुढे एक शब्द वापरलेला आहे त्यांनी की अंतरोदक पान. अंतरोदक पान म्हणजे काय, तर जेवण करत असताना खूप जास्त पाणी पित राहणं हे सुद्धा अम्लपित्तासाठी चांगलं नाही, अम्लपित्ताच्या रुग्णांनी ते टाळलं पाहिजे. मग आता काय खाल्लं पाहिजे की जेणेकरून हा अम्लपित्ताचा आजार कंट्रोलमध्ये येईल किंवा बरा व्हायला मदत होईल, तर त्या लिस्टमध्ये पहिला पदार्थ मी सांगेल तो म्हणजे खडी साखर. आता ही जी खडी साखर आहे ही उत्कृष्ट प्रकारची पित्तशामक सांगितलेली आहे. आता ही खडी साखर नुसती खाल्ली तरी चालेल किंवा आपण मागे एका व्हिडिओमध्ये एक उत्तम असा फॉर्म्युलासुद्धा सांगितला होता खरं तर, की खडी साखर आणि सुंठ जर आपण एकत्र केली, म्हणजे सुंठ पावडर आणि खडी साखर समप्रमाणात जर आपण एकत्र करून ठेवली तर हे जे मिश्रण आहे हे मिश्रण अम्लपित्तावरती एक्सलंट काम करतं. अम्लपित्ताच्या रुग्णांमध्ये त्याने एक्सलंट रिझल्ट मिळतात असं अनेक वेळा बघितलेले आहे. त्यामुळे हे मिश्रणसुद्धा तुम्ही घरामध्ये तयार करून ठेवू शकता. पुढचा पदार्थ जो लिस्टमध्ये आहे तो म्हणजे मध. जनरली आपल्याला हे माहीत असतं की मध हा कफशामक आहे किंवा कफ कमी करायला, खोकला वगैरे आला, सर्दी झाली तर आपण मध वापरतो. परंतु हा मध जसा कफशामक आहे तसाच तो उत्कृष्ट पित्तशामकसुद्धा आहे. तसंच पुढचा पदार्थ आहे डाळिंब. डाळिंब हे सुद्धा उत्कृष्ट प्रकारचं पित्तशामक आहे. आता मगाशी मी सांगितलं की आंबट पदार्थ खाऊ नयेत, परंतु ह्या आंबट पदार्थांच्या लिस्टमध्ये इथे तुम्ही डाळिंब खाऊ शकता, कारण डाळिंब हे उत्कृष्ट प्रकारचं पित्तशामक तर आहेच आहे, तसंच त्याचे इतरही अनेक फायदे आहेत. किंबहुना जर तुम्हाला अल्सरचा त्रास असेल किंवा तुमचं जे आम्लपित्त आहे ते मानसिक कारणांमुळे आलेलं असेल तर तिथेसुद्धा डाळिंब हे मेध्य आहे. मेध्य म्हणजे काय, तर आपली जी स्मरणशक्ती, बुद्धी ह्या सगळ्या गोष्टींना बल देणारं, वाढवणारं आहे. तसंच आपली जी मज्जा आहे, ह्या मज्जा म्हणजे हाडांच्या आतला जो आपला जो सहाव्या नंबरचा जो धातू आहे ह्या धातूला बल देणारी आहे आणि म्हणूनच हे जे डाळिंब हे फळ आहे हे अम्लपित्तामध्ये उत्कृष्ट समजलं जातं. आता आंबट पदार्थांच्या ह्याच लिस्टमध्ये जोडून असं सांगता येईल की इथे तुम्ही आवळासुद्धा खाऊ शकता, मनुकेसुद्धा खाऊ शकतात. मनुके हे जरी आंबट असले तरी मनुक्यांनी पोट साफ होतं, पोट साफ व्हायला मदत होते आणि जे काही पित्त शरीरात साचतंय ते शरीराच्या बाहेर जायला मदत होते. त्यामुळे आंबट पदार्थांच्या लिस्टमध्ये डाळिंब, मनुके आणि आवळा हे नक्कीच तुम्हाला चालणार आहे. आणि पुढे ह्या लिस्टमध्ये अजून 3 पदार्थ सांगेल जे अत्यंत महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे कोहळा, कारलं आणि मूग. आता हे जे कोहळा हे जे फळ आहे हे सुद्धा अम्लपित्ताच्या रुग्णांनी आवर्जून अधूनमधून खावं. आता या संदर्भात काही औषधंसुद्धा आयुर्वेदामध्ये आहेत की जी कोहळ्यापासून बनवलेली असतात, मग कुष्मांड पाक वगैरे, तर तीसुद्धा तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने आवश्यक घेऊ शकता. कारल्याचा समावेश जर तुम्ही आठवड्यातून एकदा तुमच्या आहारामध्ये केला तर निश्चितपणे हे कारलंसुद्धा एखाद्या औषधासारखं तुमचं अम्लपित्त बरं करू शकतं. तसंच मूग, आता मुगाचं वैशिष्ट्य असं आहे की हे जे मूग आहेत हे पचायला हलके आहेत आणि म्हणूनच अम्लपित्ताच्या रुग्णांनी तुरीच्या डाळीचं वरण करण्याऐवजी किंवा उडदाची आमटी करण्याऐवजी मुगाच्या डाळीचं वरण किंवा त्याची आमटी अशा पद्धतीने त्या मुगाचा समावेश जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये केला तर निश्चितपणे हे मूग तुमचा अम्लपित्ताचा त्रास घालवण्यासाठी एखाद्या औषधासारखं काम करतील हे नक्की. आता हे सगळे पदार्थ बघितल्यानंतर कुणी असं म्हणेल, मग आम्ही डाळिंब सांगितलं, कारलं सांगितलं, आवळा सांगितलं, मग याचा ज्यूस चालू करू का? रेडीमेड ज्यूस बाजारात मिळत आहेत ते घेऊ का? किंवा घरी त्याचा ज्यूस करून आम्ही ते पीत बसू का? त्याचा एक रतीब लावल्यासारखं अनेक लोकं करतात. तर असं करण्याची अजिबात आवश्यकता नाही. हे जे काही सगळे पदार्थ आहेत, मग ते भाज्या असतील किंवा फळं असतील, डाळी असतील, यांचा फक्त आपल्या आहारामध्ये आपण आवर्जून समावेश करायचा आहे. एवढ्याने सुद्धा तुमचं जे अम्लपित्त आहे त्याच्यामध्ये तुम्हाला चांगले परिणाम बघायला मिळणार आहेत. आणि जाता जाता दोन सवयी, त्या सवयी अशा की जर तुम्हाला उलटी येत असेल तर ती उलटी बिलकुल अडवायची नाही, उलटी होऊ द्यायची आहे. उलटी बंद करण्यासाठी कुठलेही औषध घेऊ नका, त्याने अम्लपित्ताचा त्रास अजून वाढणार आहे. तसंच जर तुम्हाला उलटी येत नसेल तर बळच उलटी काढण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा नाही, त्याने सुद्धा अम्लपित्त हे वाढू शकतं, त्याचा त्रास वाढू शकतो. आणि दुसरी सवय अशी सांगेल की जर तुमच्या जेवणाच्या वेळा नियमित नसतील तर त्या जेवणाच्या वेळा नियमित करून घ्या. एका विशिष्ट वेळेला, नियमित वेळेलाच तुम्ही जेवलं पाहिजे. आयडियल वेळा कोणत्या आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दुपारचं जेवण हे 11 ते 12च्या दरम्यान आपलं झालंच पाहिजे आणि रात्रीचं जेवण ज्यांना जितकं लवकर शक्य आहे तितकं लवकर झालं पाहिजे आणि ते एका विशिष्ट वेळेला झालं पाहिजे. हे जर तुम्ही पाळलं तर अम्लपित्ताचा हे जे काही त्रास आहेत हे निश्चितपणे कमी होताना दिसतात. तर मित्रांनो, आज आता इथे थांबतोय, परंतु आता हा व्हिडिओ जो होता हा व्हिडिओ खरं तर इथे लिस्टिंग करणं म्हणजे अम्लपित्तासाठी काय चांगलं आहे काय नको आहे एवढंच सांगण्याचा ह्या व्हिडिओचा उद्देश होता. त्यामुळे इथे जास्त स्पष्टीकरण दिलेलं नाही आहे. त्यामुळे निश्चितच याबद्दल तुमच्या काही शंका असणार आहेत, प्रश्न असणार आहेत, जर त्या तशा असतील तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, उपयोगाचा वाटला का, हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. याबद्दल शंका प्रश्न तर तुम्ही विचारणार आहातच, परंतु व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.